बीडमध्ये झालेल्या दगडफेकीनंतर मनोज जरांगे पाटील यांची संतप्त प्रतिक्रिया. बीडमधील नांदूरघाट गावामध्ये बुधवारी पंधरा मे रोजी रात्री झालेल्या दगडफेकीच्या घटनेनं सर्वत्र तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या दगडफेकीच्या घटनेमध्ये अनेक ग्रामस्थ हे जखमी झाले, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत. गुरुवारी मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्हा रुग्णालयात जाऊन जखमींची चौकशी केली. मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी याविषयी आपली संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिक्रिया देताना त्यांनी हल्लेखोर हल्लेखोरांना पाठीशी घालणारे नेते आणि सत्ताधाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिलाय. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मला देखील याबाबत धमक्या दिल्या जात आहेत. माझ्या विरोधात समाज माध्यमांवर पोस्ट लिहायला सांगितलं जात आहे. मात्र मी या सगळ्यांना घाबरणार नाही. उलट माझा आरक्षणासाठीचा लढा आणखी तीव्र करीन. तुमच्याही नेत्यांना महाराष्ट्रात फिरायचं आहे, तुमची गुंडगिरी आम्ही किती दिवस सहन करायची, असा प्रश्न विचारत मनोज जरांगे पाटील यांनी मुंडे बहीण भावावर हल्लाबोल केलाय.
चे बांधव ॲडमिट आहेत, त्यांना खूप मार आहे, म्हणजे हाताला तलवारीचा मार आहे. आई बहिणीवरती सुद्धा तिथं खूप अत्याचार झाला आहे. कारण मराठ्यांचे मतं लागतेत, मराठ्यांचे नेते प्रचाराला लागतेत, मराठ्यांच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं, पण गोरगरिबावर अन्याय हे प्रत्येक वर्षी असंच आहे. हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे. स्वतःचं संकट गेलं की वरती मुंडकं काढायचं, जवळ संकट नाही, संकट अंगावरती त्या टायमाला चपला सकट पाया पडायचं. हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो, नुसतं मराठाच नाही आहे, हे सगळ्यांवरतीच असं आहे पहिल्यापासूनच. हे नावीला त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा, मोठं व्हायचं मराठ्याच्या जीवावर, पण मराठ्यांचे जीव घ्यायचे, मराठी जीव द्यायला तयार आहेत, घ्या जीव. शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय, शेवटी मराठी मताला घ्यायचे, मोठं व्हायचं, पक्षात कोणच्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठीची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांची.